हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर झालं का आमच्या भावा बहिणींचं जेवण? माझं तर काय अजून जेवण नाही झालं, 3 वाजल्या. काय झालं भावा बहिणींना, जरा गोळ्याने ह्यांना कणकणीच आल्यासारखे झाले होते, त्यामुळे जरा वेळ झोपले मी. तर म्हणलं चला आता जेवण करावं. तर जेवण करायसाठी मला तर काय आवडत नाही बरं का ही शिमला मिरची, पण शिमला मिरची भात आणि चपाती आहे. तर तुमचं काय बेत होता सांगा. जेवते आता मी, गोळ्या खायच्यात आहे मला अजून, गोळ्या नाही खाल्ल्या. आंघोळ केली जरा मस्तपैकी अशी, कारण की त्या जखममध्ये काय पाणी जाऊ द्यायचं नाही. कॅरीबॅग बांधली आणि आंघोळ केली. खाते आता. ते म्हणतात ना, वेळेला केळं आणि वनवासाला सीताफळ. असं. पोरांनी टिपा तुपा कुठं फेकून दिले त्या पायाला लावायच्या काय माहित. तर माझ्या बऱ्याच भावा बहिणींना प्रश्न पडलाय मी तर राहिले म्हणून. त्यांचं असं म्हणणं आहे की सासरला राहत नाही, माहेरलाच असते आणि अधिकार पोरांचा असतो आई बापाच्या घरावर, असं मला म्हणणं आहे. त्याच्यावर मी माझे दोन शब्द बोलणार तुम्हाला. पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगते, मी इथंच राहणार आहे, मी सासरला जाणार नाही. पहिल्या प्रश्नाचं तुमचं उत्तर मी दिलंय. ज्यावेळेस मला जाऊ वाटेल त्यावेळेस जाईल, नाही जाऊ वाटलं नाही जाणार, मी इथंच राहणार. ज्या दिवशी माझी आई गेले ना आम्हाला सोडून, त्या दिवशी आहे ना माझ्या नावावर घर करून गेले म्हणून मी इथं येऊन हक्काने राहते. काय म्हणणं आहे तुमचं, बोला. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस आपले आई बाप आजारी पडतात किंवा त्यांना त्यांच्या मुलांची गरज असते, त्यावेळेस जेवढी लेकरं आहे ती त्यांची सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांचा अधिकार असतो ते आईबापाचं करण्यासाठी. म्हणजे दवाखाना असो किंवा त्यांचं जे काय झोपलेले एका जागेवरती असल्यानंतर ना सगळं करायचं सगळ्या लेकरांनी मिळून मिसळून, त्या टायमाला लेकींचा हक्क असतो, बरोबर का? आईबापाचं करायचं, बरोबर आहे ना? कर्तव्य. ज्या वेळेस आईबापा एका जागेवरती बसलेले असतात त्यावेळेस हे समाज, घरातले बाहेरचे लोक आपल्याला जाणीव करून देतात की तुझी आई बाप आहे ती, तुझं कर्तव्य आहे, तू ती पार पाडलं पाहिजे, आई बापाचं केलं पाहिजे. ज्या टायमाला आई बापाला आपली गरज असते तर आपण आपलं कर्तव्य आपलं पार पाडतो, बरोबर का? मग मला सांगा, आई बापाच्या घरादारावर आणि जी काय त्यांची प्रॉपर्टी असल त्याच्यावर मुलींचा हक्क का नाही, हे मला सांगा. नंतर तुम्ही बोला. कसं असतं, प्रत्येक मुलीचं सासर चांगलं असतं असं नसतं, प्रत्येक मुलीचं नवरा चांगला असतो असं नसतं. काही जणांचं, मी म्हणत नाही की माझा नवरा हे वाईट आहे म्हणून, किंवा ह्या व्हिडिओमध्ये मी म्हणणार नाही. आता वैयक्तिक त्याची माझी भांडणं होती ती माझ्या नवऱ्याची माझी. मी राहिली कशासाठी राहिली पण तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते, माझ्या मेंदूवरती मानसिक तणाव आहे. मी माझ्या सासरी असती, ही एकटी असती, त्यामुळे एकटी राहिल्यानंतर ना भरपूर असं माझ्या विचार डोक्यात येतात आणि अजून मला जास्त डिप्रेशनमध्ये मी जाते आणि अजून मी जास्त आजारी पडते. म्हणून मी इथं चार माणसामध्ये चुलती आहे, परत इथं बारकी लेकर आहे ती. शेवटी आवीची पण थोडीशी त्याचं लग्न होतोपर्यंत भाऊ बहीण आहेच थोडंफार आपल्याला टेन्शन किंवा त्याची जबाबदारी, बरोबर आहे का नाही? त्याच्या पोटा पाण्याचं ही किंवा कामाला चांगल्या वळण, त्यासाठी मी तर राहिलेले आहे. असं नाही की मी माझं नवऱ्याचं घर कायमचं सोडून आले किंवा हे आहे, बरोबर आहे ना? पण आता मी इथंच राहणार आहे. माझा नवरा येतो, मला भेटतो, जातो. माझ्या नवऱ्याला काहीच प्रॉब्लेम नाही, मलाही काहीच प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे ना? त्यामुळं विचार करणाऱ्यांनी एवढा विचार करू नका. राहिला विषय, जी माझ्या भावांनी काही प्रॉपर्टी कमवून ठेवलेली आहे का नाही, त्याच्यावर मी कब्जा केलेला नाही. मी हक्काने ज्या घरात माझी आई राहत होते ना त्या घरात मी येऊन राहिली आणि मी राहणार. मला ही समाज किती नावं ठेवतो काय करतो, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. कारण की आईबापांनी प्रत्येक लेकराला जन्म दिलेला असतो. जेवढा हक्क मुलांचा असतो ना तेवढा हक्क मुलींचा सुद्धा असतो. कसं आहे, 10 एकर जर जमीन, 10 एकर जर शेती असली ना तर त्याच्यात हक्क मुलीचा द्यावा लागतो, बरोबर आहे ना? 10 एकर जर आईबापाला जमीन असेल तर त्यातला हक्क मुलीला द्यावा लागतो. तर मग आईबापाच्या घरावरती मुलीचा हक्क का नाही, ही मला तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही जे मला म्हणता ना की लग्न झाल्यानंतर ना तिकडं नवऱ्याकडे पूर्ण अधिकार असतो असं तसं, तर त्या गोष्टी मी मान्य करते. हो, लग्न झाल्यानंतर ना नवऱ्याच्या घरी मुलीचा हक्क असतो, पण काय मुलींना जर तुम्हाला सांगते त्या गोष्टी नसत्याले, बरोबर का? काय मुलींची सोय नसते, कुणाचं संसारचं म्हणजे हे चांगलं नसतं, सासर चांगलं नसतं किंवा काय नसतं, त्यांनी आधार कुणाचा आईबापाचाच करायचा ना. आणि जवळ आईबाप आहे तवरच आपलं, म्हणजे जवळ आईबाप आहे तवरच आपला हक्क नाही, आईबापानंतर आपला हक्क नाही असं कोण म्हणतं? मी ह्या गोष्टी मानत नाही. मी हक्काने येऊन राहते. हा राहिला विषय, मी माझ्या भावाच्या घरात नाही किंवा काय नाही, मी माझ्या जिथं माझ्या आई राहत होती ना त्या घरात मी आहे. आणि हक्काने तुम्हाला सांगते, स्वतः आणून खाती, स्वतः आणते. मी कोणाच्या पैशाचं खात नाही किंवा काय नाही, किंवा कुणाला माझा त्रास नाही. आणि ज्यांना माझा त्रास होत असेल त्यांनी आहे ना तसा त्रास सहन करत बसावं. मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मी माझं करते, मी माझं खाते, मी माझं आणते, माझा कुणाला एक रुपयाचा त्रास नाही. समजलं? राहिला विषय, मी तर माहेरमध्ये राहिली तर जास्त कुणी टेन्शन घेऊ नका. मी हिथंच राहणार आहे, माझ्या आईच्या घरातच राहणार आहे. माझ्या भावांनी जरी मला इथनं काढलं ना तरी मी इथनं जाणार नाही, एवढं ठामपणे मी तुम्हाला सांगते. कारण की जेवढा हक्क मुलांचा तेवढा हक्क मुलींचा बी असतो. समजलं? त्यामुळं मला काय आता सारखे सारखे ह्या गोष्टी रिपीट करायला लावू नका तुम्ही. आणि एक जण तर लईच टवळी मला शिव्या देते या कमेंटमध्ये. तर बाया शिव्या मला पण द्यायला येते त्या, असं समजू नको की तुला शिव्या द्यायला येते तर मला काय शिव्या द्यायला येत नाही त्या. कळलं का? मी काय गळ्यात माळ नाही घातलेली किंवा जप करत नाही मी शिव्या देणार ना म्हणून. समजलं? त्यामुळं जास्त लोड घेऊ नका, जास्त टेन्शन घेऊ नका माझं. मी इथंच राहणार आहे माहेरातच. आणि काय लय मोठं नवाल नाही किंवा भारतातली किंवा ह्या जगातली अशी पहिली एकमेव व्यक्ती मीच नाही की ती आईबापाच्या घरी राहणार आहे. अशा कितीतरी महिला आहेत त्या ते राहतात आईबापाच्या घरी. माझा नवरा जवळ यायचा तेव्हा येतो, भेटतो, जातो. तिथं राहिल्यासारखं एकसारखंच आहे माझं. तिथं बी करा स्वतः, आणा करा खा, तिथं बी तसंच आहे. त्यामुळं माझी लाईफ जगायचा मला पुरेपूर अधिकार आहे. मला जसं जगायचं तसं मी जगते. लोड घेणारा नाही, लोड घेऊ नका असं माझं म्हणणं आहे तुम्हाला. जास्त हायपर व्हायचं नाही. ज्या त्याची लाईफ आहे ज्या त्याच्या पद्धतीनं जगतोय. माझा कुणाला त्रास आहे का? मी कुणाला काय मागितलंय का? माझी मी आणते, करते, खाते. मी माझ्या आईच्या घरात राहिली. त्रास होणाऱ्याला का त्रास होतो हेच काय मला कळत.
आणि जेवढं ज्ञान दिलं ना एवढं पुरेसं आहे मला. मला समजतं कुठं राहिलं पाहिजे, कुठं नाही राहिलं पाहिजे. प्रत्येक माणसाच्या काहीतरी अडचणी असते तर किंवा काहीतरी असतं म्हणून माणसाला काही माणूस मुद्दाम करत नसतो, कळलं का? ह्याला मी किती स्पष्टीकरण दिलं तर बोलणारे बोलतच राहणार आहे. बरोबर आहे ना? त्यांना हजार वेळा सांगितलं मी इथंच राहणार आहे, मी जाणार नाही, तरी पण हायच फिरून फिरून देतात. असं वाटतं गोळ्या मला मेंदूच्या चालू आहेत त्या का बोलणाऱ्याला चालू आहे हे बी मला कळायला. उकलायवाने करते ते. तर असल्या चला या तुम्ही जेवण खाते आता टिपू टिपू बघा या खायला. तुमचं काय बेत आहे सांगा. Bye bye.